आपण इगतपुरी तालुक्यातील गोंदे औद्योगिक वसाहतीमध्ये आलोय. खाजगी उद्योजकांनी इथं शेतकऱ्यांकडून जमिनी घेतल्या, शेतकऱ्यांना सांगितलं आम्ही इथं कारखाने उभारू, तुमच्या मुलांना रोजगार देऊ आणि स्वस्तात जमिनी या शेतकऱ्याकडनं लुबाडल्या. परंतु आता मोठा प्रश्न असा आहे की हे उद्योजक जेव्हा येतात तेव्हा दोन एकर घेतली, कोणाची एक एकर, कोणाची पाच एकर, अशी पाच पन्नास शेतकऱ्यांची जमीन घेतात आणि नंतर त्या जमिनींमधून शेतकऱ्यांचे जे पूर्वापार वडिलोपार्जित जाणारे जे रस्ते वाघवहिवाटीचे ते रस्ते आणि नैसर्गिक नाले हे पूर्णपणे त्यांच्या दिशा बदलवता आणि अधिकाऱ्यांना हाताशी धरलं जाते. आता इथं ह्या शेतकऱ्यांना तहसीलदारांच्या नावाने दम दिला जातोय की तुम्ही आम्ही तहसीलदाराकडनं सगळं केलेलं आहे, तुम्हाला काय करायचं करा. आणि चक्क या उद्योजकाने इथं हा गेटमध्ये उभा केलाय रस्त्यामध्ये आणि हा रस्ता डीपी प्लॅनवर सुद्धा आहे आणि ते ज्या गटातून आहे गट नंबर चारशे दहा हा त्या उद्योजकाचा गट गट नंबर आहे आणि त्याच्यावर नोंद सुद्धा पडलेली की या गटातून किती क्षेत्र डीपी प्लॅनला गेले. चोवीस मीटरचा रस्ता आहे, एवढा मोठा हा डीपी प्लॅन. उद्या इथे येणारा इकडनं रस्ता म्हणजे फक्त याच कंपनीसाठी, इकडनं बंद इकडनं बंद, मग जायचं कसं? पुढे आता पूर्ण चाळीस एकर क्षेत्र त्याने घेतलंय, आता इथे तो उद्योग उभा करतोय, त्याने पूर्ण कंपाऊंड घातलंय आणि हा उद्योजक एवढी दादागिरी शेतकऱ्यांना कशाच्या जोरावर? आणि मग त्याचं उत्तर मिळालं आम्हाला इथं आल्यानंतर हे बोर्ड पाहिल्यावर. EpirocMining India private limited हे या कंपनीचं नाव आहे. तुम्ही बघू शकता Bhumipujan समारंभ दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला झालाय. श्री जलजशर्मा नाशिक जिल्हाधिकारी. बघा, नाशिक जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहे ते स्वतः ह्या उद्घाटनाला भूमिपूजनाला इथं उपस्थित होते आणि मग म्हणून असं अख्खा जिल्ह्यातला अधिकारी वर्ग अख्खा त्या उद्योजकाच्या मागे पुढे पळतोय. आणि बघा आज या माझ्या शेतकऱ्यांची काय अवस्था झाली बघा, इकडनं बघा इकडं बघा, आता हे गेट बंद केलंय आणि या गेटमधून बघा आता शेतकऱ्याचं तुम्हाला दाखवतो. कोणाचं आहे इकडे इकडे हा काय आता शेतामध्ये चाललंय, इकडे बघा, या इकडे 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 असं हे बघा, हे बघा आता शेतकऱ्याचं नेहमी ज्या रस्त्याने वर्षानुवर्षे वडिलोपार्जित म्हणजे जिथं आमचा आजोबा गेला, पंजोबा गेला, बाप गेला आणि ज्या रस्त्याने आम्ही सगळे जातोय आज तो रस्ता इथं अडवलाय. तुम्ही शेतामध्ये आता काय काय घेऊन चालले?
माणसं घेऊन चाललो तो भात कापाय मला जाऊन दिलं नाही.
तुम्हाला जाऊ दिलं नाही तुम्ही. हा, अजून कोणाकोणाला अडवलं तुमच्या कंपनीचा?
मला पण अडवलं. माझी छोटीशी छोटंच युनिट आहे माझं, स्मॉल स्केल.
स्मॉल स्केल. हे बघा, आपण ह्या शेतकऱ्याचे मुलं जेव्हा कुठेतरी जागा घेऊन आणि उद्योग उभा करता, अरे त्यांना बळ दिलं पाहिजे रे अधिकाऱ्यांनो. तुम्ही मारायला लागले तर मग जगायचं कसं सांगा ना तुम्ही. मग आता हा न्याय मागायचा कोणाकडे? दोन दिवस झाले तुम्ही गेट बसवलं.
बरोबर.
हा, आता इथून जे शेतकरी जात होते, पाठीमागे एक स्मॉल स्केल इंडस्ट्री पण आहे, तो पण जात होता, त्याला आणि शेतकऱ्यांना जायला मनाई केली, हे कोणी सांगितलं तुम्हाला?
हे मी माझी सिक्युरिटी सुपरवायझर आहे. मी माझी ड्युटी मी पूर्ण करत आहे.
हा,
मला सांगितलं की कोणाला एंट्री नाही इथून जायची, बस एवढं.
इथून जाऊ द्यायचं नाही. हा, आणि इथं आता तुमचं काहीच नाही, फक्त जमीन आहे, फक्त जमीन आहे.
हो,
बघा या ठिकाणी फक्त जमीन आहे, त्या जमिनीला गेट लावलंय आणि सुरक्षा रक्षक आहे. किती सुरक्षा रक्षक आहे?
सहा हजार.
सहा जण आहे. हो, सहा सिक्युरिटी गार्ड इथं बसवले आणि बघा त्या एजन्सीला काम दिलंय, म्हणजे जाऊ द्यायचं नाही. बघा हा पैसा आणि ताकद, फक्त पैशाची ताकद आणि अधिकारी वर्ग खिशामध्ये.
या हिमतीवर हा उद्योजक ही हिंमत करतोय. बघा तुम्ही आता इकडनं दाखवा, हे बघा, या इकडे शेतकऱ्यांना, या इकडे, हे बघा. हा का बरं मध्ये जायला काय इथं इथं कंपनी नाही, काही नाही, आणि मध्ये येऊ द्यायचं नाही, कोणी सांगितलं तुम्हाला? या इकडे रे, या इकडे, इकडे मध्ये या, या इकडे, चला या इकडे. काय तुम्हाला आमच्यावर गुन्हे दाखल करायचे ते गुन्हे दाखल करा. हा इथं कंपनी नाही, काहीच नाही, फक्त माती आहे. आम्हाला म्हणते मध्ये यायचं नाही. म्हणजे या शेतकऱ्यांनी इकडे शेतामध्ये जायचं कसं? इथं काय काहीच नाही, फक्त माती आहे, कंपाऊंड घातलंय, सुरक्षा रक्षक का ठेवले तर इथं कोणाला शेतकऱ्याला जाऊ द्यायचं नाही. आणि बघा इथं गेट खोडसाळपणा केलाय, काहीच नाहीये. हे गेट लावायचं कंपाऊंड केलंय, चाळीस एकर जागा त्यांनी ताब्यात घेऊन टाकली. अरे मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं? हा आमचे वाघ वहिवटीचे आम्ही पुढच्या शेती आम्ही सोडून द्यायचं का? उद्या आता हा शेतकरी दादा आहे, उद्या याच्या शेतात याला जाता गेलं नाही, याचं भात जर सोंगता नाही आलं, उद्या याने नैराश्यातून आत्महत्या केली, याला जबाबदार कोण? कोण उत्तर दिले याला? हो माननीय जिल्हाधिकारी साहेब, तुम्ही स्वतः Bhumipujan केलंय आणि तुमच्या बोर्डाचा धाक दाखवला जातो इथं अधिकाऱ्यांना. तर तुम्ही ना हो मायबाप सरकार, तुम्ही एक तर या शेतकऱ्याची एकदम भयान अवस्था करून टाकली. त्याला पंधराशे रुपयाचा किराणा भरायची लायकी ठेवली नाही. हा पिकवलंय, उगवतं का नाही माहित नाही, उगवलं ते भाव मिळतो का नाही माहित नाही, आणि ते परत ते मातीमोल विकायचं, त्याला पंधराशे रुपयाचा किराणा भरता येत नाही ना. मग आता शेतकऱ्यांना मरायचं का? निवडणुकीच्या आधी म्हणले कर्ज कर्जमाफी करतो, नंतर म्हणले आम्ही म्हणलोच नाही, ते निवडणुकीचा मुद्दा होता. अरे लाजा वाटू द्या जराशा. मग या शेतकऱ्याला तुम्हाला काय मारून टाकायचंय का? आता इथून पुढचा जो इथून जाणारा शेतकरी, आता ही बघा ही चाळीस एकर चाळीस एकर जमीन आहे. आता ही चाळीस एकर जमीन ही अशीच होती का? यांनी अनेक शेतकऱ्यांची विकत घेतली आणि आता तिला कंपाऊंड घातलं. म्हणजे ही मनमानी, ही दादागिरी ही काय चालते? कारण इथं जिल्हाधिकारी उद्घाटनाला आले, जिल्हाधिकारी भूमिपूजनाला आले. अरे जर जिल्हाधिकारी नुसती कुदळी मारायला इथे येतोय तेव्हा तो त्या जिल्ह्यातला एक तरी अधिकारी शेतकऱ्याच्या बाजूने नाही देईल का? सांगा ना. ज्या भूमिपूजनाला जिल्हाधिकारी आले, मग आता तहसीलदार यांना रस्ता मोकळा करून देईल का? नुसती माती राखायला सिक्युरिटी गार्ड ठेवले सहा सहा, म्हणजे फक्त पैसा पैसा पैसा. माननीय जिल्हाधिकारी साहेब, आम्ही विकासाच्या विरोधात नाही, परंतु जर माझ्या शेतकऱ्याच्या मड्यांवर जर तुमच्या विकासाचे जर मनोरे उभे राहत असतील, अशा विकासाला आमचा विरोध आहे, विरोध आहे आमचा. एकतर या जमिनी शेतकऱ्याकडनं स्वस्तामध्ये घेतल्या, सांगितलं तुझ्या मुलाला इथं रोजगार देऊ, आणि इथं आले रो कारखाने उभे राहिले, काय केलं? युपीएमपी वरून भैया आणले. हा तेच आमच्या काही स्थानिक नालायक भाडव्यांना कॉन्ट्रॅक्ट दिले. हा अरे लाजा वाटू द्या ना जरा. म्हणजे शेतकरी मारून टाकायचा. सरकारने कुठे योजना आली, आता काय वाढवण बंदराकडे रस्ता चाललाय, शेतकरी लगेच शेतकऱ्याची जमीन उद्योजकाच्या जमिनी टाळून देणार. हा म्हणजे शेतकरी तुम्हाला सोपा झालाय बा, त्याच्या नरड्यावर पाय द्यायचा. हा मग मारून तरी टाका एकदाच्या, गोळ्या घाला शेतकऱ्याला. अरे पण हा शेतकरी आहे ना, जगाचा पोशिंदा आहे, यानं जर पिकवलं नाही ना, अरे तुम्ही काय ढेकळं खाल का? चपात्या झेरॉक्स करून खाशाल का तुम्ही?
पण हे शेतकऱ्यांना तुम्ही ध्यानावर नाही म्हणून तुमच्यावर अन्याय होतोय. अरे या ना सत्तर टक्के देशामध्ये आपण आहे ना, या ना एकत्र. अरे आपण सत्तर टक्के मतदार आपण एकत्र आहे. जर आलो तर आपण म्हणतो पंतप्रधान, आपण म्हणतो मुख्यमंत्री, आपण म्हणतो आमदार. अरे करा ना शेतकऱ्याच्या पोरांना उभं आणि करा ना खासदार आमदार. या देशाची राजकीय सूत्र शेतकऱ्याच्या मुठीमध्ये घ्या ना, या ना एकत्र. पण तुम्हाला लगेच जात आठवती, लगेच धर्म, आमका पक्ष, आमका नेता. आता घ्या उराव बसून. हा पंधराशे रुपये तुम्हाला बाया नोका रे, नवरा पूर्ण पगार आणून देतो तुमच्या हातात, त्याचं ऐकती नाही. पंधराशे रुपये सरकारचं ऐकलं, घेतलं उराव बसून. आता बघा हे सरकार शेतकऱ्याच्या मड्यावर पाय देतंय आणि मग निघाल्या भावाला वळायला, भावाची इडापिडा जाऊ दे आणि बळीचं राज्य येऊ दे. अरे कसं येईल बळीचं राज्य? अरे स्वाभिमानाने जगा, नको आपल्याला. अरे पाच किलो धान्य आणि पंधराशे रुपयाची योजना इंग्रजांना कळली असती ना, तुम्ही इंग्रज सुद्धा जाऊ दिले नसते, म्हणले असते बरे. पण आता खरंच असं म्हणावं लागतंय की यांच्यापेक्षा इंग्रज बरे होते. उलट असं वाटायला लागले त्यांच्याकडे पाच दहा वर्षे देश चालवायला द्यावं का काय? हा, शरम वाटली पाहिजे. अण्णाभाऊ साठे देश स्वतंत्र झाल्यावर आझाद मैदानावर गेले, म्हटले ही आझादी झुटी आहे, देश की जनता भुकी आहे. आणि खरंच ते वाक्य आज देशामध्ये तंतोतंत लागू पडतंय. अरे या शेतकऱ्याची मुलं जिल्हा परिषद शाळेत आहे, काय अवस्था आहे जिल्हा परिषद शाळेची? एक ते सात वर्ग, एक शिक्षक, दोन शिक्षक, आणि तुमच्या आहे कॉन्व्हेंट स्कूलला मंत्री, खासदार, आमदार. अरे अधिकाऱ्यांनो, तुमचे पोरं इंग्लिश मिडियमला, म्हणजे आमच्याच पैशावर, आमच्या जीवावर तुमचे पोरं साऊथ आफ्रिका, अमेरिकेला, आणि आमचे पोरं मराठी शाळेत खिचडीवरून बांधत आहे. अरे लाज वाटू द्या I S अधिकाऱ्यांनो. अरे जेव्हा घटना लिहिली ना, त्या घटनेमध्ये स्टील फ्रेम तयार झाली. या देशात आमदार नसू द्या, खासदार नसू द्या, कुठल्या पक्षाचं सरकार नसू द्या, तरी पण या देशाचं ऍडमिनिस्ट्रेशन चालू राहील या I S अधिकाऱ्यांच्या भरोश्यावर आहे. आणि जर I S अधिकारीच जर अशा चुकीच्या उद्योजकांना जर सपोर्ट करायला लागले आणि शेतकऱ्याच्या मड्यावर पाय द्यायला लागले तर मग काही खरं नाही, या शेतकऱ्याला वाली नाही. निषेध मी अशा या सगळ्या व्यवस्थेचा निषेध करतो आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही इथे या आणि हा बंद केलेला रस्ता मोकळा करून द्या. जय जवान, जय जवान, जय जवान, भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे वंदे
जय किसान, जय किसान, मातरम, मातरम.